अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराजांची खूप सुंदर अशी सेवा बघणार आहोत. बघा, आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत, वैवाहिक, प्रापंचिक, आर्थिक, शारीरिक, मानसिक, आपल्या घरातल्या काही वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल, पितृदोष असेल, बऱ्याच अडचणींच्या विळख्यात आपण सापडलेलो असतो आणि त्या अडचणीतून आपण बाहेर कसं पडावं हे आपल्याला कळत नसतं. बघा, एखाद्या वेळेस आकस्मिक एखादं संकट आपल्यावरती ओढवतं आणि आपल्याला कळत नाही की आता यातून मी बाहेर कसा पडू. खूप आपल्याला टेन्शन येतं. कधी कधी असं वाटतं की नको, हे जीवन नको किंवा हे घरदार नको, संसार नको, प्रपंच नको, कुठेतरी निघून जावं अशी अवस्था आपली होते. त्या टेन्शनमधून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला मिळत नाही. पण ज्यावेळी आपण स्वामींची सेवा करू ना, नक्कीच आपल्याला कोणता ना कोणता मार्ग महाराज आपल्याला दाखवत असतात. त्या समस्येतून, त्या अडचणीतून हळूहळू महाराज आपल्याला बाहेर काढत असतात. आणि हे कशाच्या आधारावर, तर फक्त महाराजांच्या सेवेच्या आधारावर शक्य होतं. बघा, तुमच्या आयुष्यात जर असं एखादं संकट असेल किंवा तुम्हाला समजा तुमचं खूप शिक्षण झालेलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, पण तुम्हाला तुमच्या मनासारखा जॉब मिळत नसेल किंवा तुमचं घर सगळं तुम्ही सगळीकडून वेल सेटल्ड आहात, घर सगळं चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, पण तुमचं लग्न ठरत नाही आहे, ही अडचण तुमच्या आयुष्यामध्ये असेल किंवा सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, मिस्टरांचे तुमचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, तरीसुद्धा संतानप्राप्ती तुम्हाला होत नसेल, तर अशा अशा अडचणींसाठी तुम्ही आज मी जी काही सेवा सांगणार आहे नक्की करून बघा. खूप सेवा करताय तुम्ही, याने सांगितली सेवा करताय, त्याने सांगितली ती सेवा करताय, कुठे असं असतं की इकडे जा, तिथे ते सांगतात, तिकडे जाऊन आला, बऱ्याच ठिकाणी तुम्ही फिरलेला आहात, पण तुमचं काम झालं नसेल किंवा तुमची इच्छा जे काही काम आहे ते पूर्ण होत नसेल, तर तुम्ही आज जी काही मी सेवा सांगणार आहे ते तुम्ही करून बघा. 100% नव्हे, 1001% तुमचं काम होणार, तुमची इच्छा पूर्ण होणार, हे महाराजांच्या साक्षीने मी सांगते. खरंच इतकी प्रभावी ही सेवा आहे. बऱ्याच दिवसापासून तुमच्या जीवाला घोर लागलेला आहे की नाही बाबा, यातून मी आता कसं बाहेर पडू, एक चिंता काळजी लागलेली आहे, एक टेन्शन आहे, त्या टेन्शनमधून 100% तुम्ही बाहेर पडाल, तुमचा प्रश्न आहे तो नक्की सुटेल, इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर ही सेवा कोणती बघा, अर्थात आपल्याला पितृदोष असतो आणि पितृदोष आपला का असतो, तर आपले जे पित्रांनी काही वाईट कृत्य केले असेल तर ते आपल्याला भोगायला येत असतात. पण आणि आपल्यासुद्धा असं नसतं की पित्रांनी सगळं वाईट कृत्य केलं, आपणसुद्धा मागच्या जन्मीचे आपले भोग असतात, ते भोगल्याशिवाय आपल्याला प्रपंचामध्ये प्रत्येक सुख मिळत नाही, सहजासहजी मिळत नसतं. तर बघा, ह्या सगळ्या संकटांवर महाराजांची एक प्रभावी सेवा आज मी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे 21 गुरुवार मंडल सेवा. आता अर्थात आपण 11 गुरुवार प्रत्येकजण करतो, पण 21 गुरुवार मंडल सेवा ही सेवा जर तुम्ही कराल नक्कीच तुमच्या 100% नव्हे 1000% 1% मी परत सांगते की तुमचा जो काही प्रश्न असेल तो मार्गी लागणार. ही सेवा जी आहे ती कशी करायची बघा. आता कोणत्याही गुरुवारपासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. जर तुम्ही आता येणाऱ्या गुरुवारपासून देखील तुम्ही चालू करू शकता. आता समजा कधी कधी काय होतं की आपण आउट ऑफ स्टेशन असतो किंवा बाहेरगावी गेलेलो असतो किंवा कुठेतरी आपण म्हणजे कोणत्या तरी कामात अडकलेलो असतो आणि या गुरुवारपासून तुम्हाला सेवा करायला जमलं नाही तर तुम्ही पुढच्या गुरुवारपासून चालू करू शकता. ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल त्या म्हणजे पुढच्या गुरुवारपासून, त्याच्यापासून पुढच्या गुरुवारपासून तुम्ही ही सेवा चालू करू शकता. येणाऱ्या गुरुवारपासून केली तर अतिशय उत्तम. बघा आता कशी करायची सेवा, तर ज्या गुरुवारपासून आपल्याला सेवा चालू करायची आहे त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी तुम्हाला महाराजांच्या केंद्रात जायचं आहे, मठात जायचं आहे. केंद्र मठ जवळ नसेल तर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जा, तेही नसेल तर काय करायचं मी पुढे सांगणार आहे. तर आता केंद्रात मठात जायचं, महाराजांना आपलं बघा आपण ज्यावेळी एखादी संकल्पयुक्त सेवा करत असतो, कोणतीही सेवा करतो, आधी महाराजांना सांगावं लागतं. बघा आपले महाराज सगळं जाणत असतात, पण आपण सुद्धा आपल्या तोंडाने महाराजांना जी काही आपण सेवा करतोय, ज्या कामासाठी करतोय ती महाराजांना सांगणं खूप गरजेचं असतं. तर तुम्ही एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची, एक फूल घ्यायचं, अगरबत्ती घ्यायची आणि केंद्रात मठात जायचं. तिथे महाराजांसमोर ते सगळं नारळ, खडीसाखर जे काही फूल आहे ते ठेवायचं, अर्पण करायचं. महाराजांना प्रार्थना करायची जी काही महाराज उद्यापासून मी तुमची ही सेवा, माझं हे काम पूर्ण होण्यासाठी करत आहे, 21 गुरुवारची ही माझी सेवा जी आहे ती तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, माझ्याकडून पूर्णपणे निर्विघ्नपणे ही सेवा पूर्ण होऊ दे आणि जे काही माझं काम आहे ते पूर्ण होऊ दे, पूर्ण करा, अशी महाराजांना तुम्ही विनंती करायची आहे. आणि तिथून महाराजांना मुजरा करून तुम्ही घरी यायचं आहे. आता घरी आल्यानंतर अर्थात दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं, सुशोभित व्हायचं, स्नान वगैरे करून झाल्यानंतर आपली देवपूजा करायची. महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तर स्वच्छ फोटो असेल तर स्वच्छ फोटो पुसून घ्यायचा, पंचोपचार पद्धतीने पूजा करून घ्यायची. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक वगैरे करून घ्यायचा, मूर्तीची पंचोपचार पद्धतीने पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या सेवेला चालू करायचं आहे. आता सेवा कोणती करायची बघा, तर पहिल्यांदा सेवा करण्यासाठी तुम्हाला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आणि सेवेला चालू करायचं. पण सेवा चालू करण्याआधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प, ज्यावेळी आपण एखादी संकल्पयुक्त सेवा करतो त्या सेवेला आपण बांधील असतो. बघा आपल्या हातून ती सेवा घडतेच घडते, म्हणून कोणतीही सेवा करण्याआधी तुम्ही संकल्पयुक्त सेवा केली तर नक्कीच ती तुमच्याकडून पूर्ण देखील होते. तर पहिल्यांदा तुम्हाला संकल्प करायचा, संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की चेक करा. तर संकल्प केल्यानंतर, संकल्प करत असताना तुम्ही ज्या कामासाठी तुम्ही महाराजांची ही सेवा करा ती महाराजांना बोलून दाखवायची.
महाराज माझं हे काम पूर्ण होऊ दे, माझी इच्छा पूर्ण होऊ दे आणि त्यासाठी मी ही सेवा करत आहे, सेवा पूर्णपणे निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे असं महाराजांना सगळं बोलायचं, संकल्प सोडायचा आणि सेवेला चालू करायचं. सेवा चालू करण्याआधी पहिल्या गुरुवारी तुम्हाला स्वामी स्तवन जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते तुम्हाला पहिल्यांदा म्हणायचं आहे. एक वेळाच म्हणायचं आणि एकदाच म्हणायचं, म्हणजे पहिल्याच गुरुवारी म्हणायचं, परत परत म्हणायची गरज नाही. तर पहिल्या गुरुवारी तुम्हाला स्वामी स्तवन पहिल्यांदा म्हणायचं. त्यानंतर तुम्हाला एक वेळा श्री स्वामी म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण करायचं आहे. 1 ते 21 अध्याय स्वामीचरित्र सारामृतामध्ये असतात, ते पूर्ण ग्रंथ तुम्हाला गुरुवारच्या दिवशी वाचायचा आहे. आणि त्यानंतर 21 माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राच्या जपायच्या आहेत. त्याचबरोबर 21 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे आणि 21 वेळा तुम्हाला घोरकष्ट धोरण ते जे स्तोत्र आहे ते तुम्हाला 21 वेळा म्हणायचं आहे. बघा, ह्या सगळ्या सेवा आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायच्या आहेत. सेवा मी परत एकदा सांगते. पहिल्या गुरुवारी म्हणजे अभिषेक पूजा वगैरे झाल्यानंतर बसण्यासाठी आसन घ्यायचं, एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं. स्वामी स्तवन म्हणून झाल्यानंतर स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण करायचं, म्हणजे 1 ते 21 अध्याय तुम्हाला पूर्ण वाचायचे आहेत. त्यानंतर 21 माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राच्या जपायच्या आहेत. 21 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि 21 वेळा तुम्हाला घोर कष्ट धोरण जे स्तोत्र आहे, जे खूप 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 प्रभावी स्तोत्र आहे, याचं तुम्हाला 21 वेळा पठण करायचं आहे. जे तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल, PDF मिळून जाईल. तर ते स्तोत्र जे आहे ते तुम्हाला 21 वेळा म्हणायचं आहे. तर ही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला महाराजांची आरती करायची आहे. महाराजांना जो काही नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. तुम्ही जर पूजा मांडणार असाल तर पूजा देखील मांडू शकता, नसेल तर तुम्ही आहे त्या ठिकाणी महाराजांची पूजा करून पंचोपचार पद्धतीने असा देखील तुम्ही करू शकता. उपवास करायचा का? जरा बघा, आता ही सेवा झाली, आता यामध्ये नियम काय आहेत, अटी काय आहेत? बघा, नियम अटी 2-3 नियम आहेत, पण ते पाळावेच लागतात. बघा नियम, 21 गुरुवार तुम्हाला उपवास करायचा आहे. उपवास तुम्ही काहीही खाऊन करू शकता, कडकडीतसुद्धा करू शकता, तुमच्या यथाभक्तीनुसार तुम्ही करू शकता. तर उपवास करायचा आहे. उपवास झाला, आता अटी आणि नियम काय आहेत? बघा, 21 गुरुवार होईपर्यंत तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य असला पाहिजे. ताई, आमच्या घरात आणलं तर चालेल का? हो, तुमच्या घरात आणलं म्हणजे, पण गुरुवारी नाही हा, गुरुवारी अजिबात आणायचं नाही. इतर वेळी तुमच्या घरात आणलं तरी चालेल, तुम्ही त्यांना करून दिलं तरी चालेल, बाकीचे खाल्ले तर चालतील, पण तुम्ही 21 गुरुवार तुमचे पूर्ण होईपर्यंत मांसाहार कडकडीत वर्ज्यच असला पाहिजे. ब्रह्मचर्या पाळायची गरज नाही. त्यानंतर परान्न वर्ज्य करायचं का? बघा, तुमच्या इच्छेने तुम्ही परान्न वर्ज्य करू शकता, नसेल तर तुम्ही खाऊ पण शकता, पण ज्यावेळी तुम्हाला परान्न खाण्याची वेळ येईल त्यावेळी तुम्हाला 3 वेळा गायत्री मंत्र बोलायचा आणि त्यानंतर नंतरच मग तुम्हाला ते परान्न तुम्ही खाऊ शकता, जर तशी वेळ तुमच्यावर आली तर.
ठीक आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा नियम म्हणजे ही सेवा जी आहे ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये पूर्ण करायची. बघा, तुम्ही एखाद्या वेळेस माहेर गेलाय, सासर म्हणजे कुठे बाहेरगावी गेलाय, तिथे तुम्हाला समजा 4 गुरुवार पूर्ण झाले तुमच्या घरामध्ये, 5व्या गुरुवारी जर तुम्ही माहेरी गेला तर तिथे तुम्ही गुरुवार करू शकता, उपवास करू शकता, सेवा करू शकता, पण त्या गुरुवारांमध्ये तो काउंट करायचा नाही, तो गुरुवार सोडायचा. परत इकडे आल्यानंतर तुम्हाला 5वा गुरुवार धरायचा आहे. हे झालं क्लिअर. त्यानंतर बघा, त्यानंतरचा नियम कोणता, तर आता उद्यापन वगैरे काही असतं का? बघा, उद्यापन वगैरे काही नसतं, पण म्हणजे तुम्ही यथाभक्तीने यथाशक्तीने केलं तरी चालेल. आता तुम्ही 5 मुलं जेवू घालू शकता, 2 मुलं जेवू घालू शकता, तुमच्या यथाभक्ती यथाशक्तीनुसार तुम्ही घालू शकता, गरिबांना दान करू शकता. त्याचबरोबर महाराजांच्या केंद्रात मठात जाऊन तुम्ही अन्नदान करू शकता, अन्नदान पेटीत तुम्ही तुमच्या यथाभक्तीने काही रक्कम दान करू शकता. तर असं केलं तरी चालेल. हे आपलं उद्यापन झालं. त्यानंतर 21व्या गुरुवारी छोटंसं आपल्या घरामध्ये अशा प्रकारे तुम्ही महाराजांची पूजा वगैरे मांडून गोड नैवेद्य वगैरे करायचा, महाराजांची जी काही आवडता पदार्थ आहे एखादा तो बनवायचा. त्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपली जी काही आता सेवा चालू करण्याआधी आपण महाराजांना सांगून आलो की महाराज मी ही सेवा करणार आहे आणि ही सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या. तर सेवा पूर्ण झाल्यानंतरसुद्धा आपण आपल्याला ही सेवा जी आहे ती महाराजांच्यापाशी रुजू करायची असते. तर 21 गुरुवार पूर्ण झाल्यानंतर 21व्या गुरुवारी किंवा 22व्या गुरुवारी तुम्ही स्वामींच्या केंद्रात मठात जायचं, तिथे तुम्ही एक नारळ खडीसाखर घेऊन परत जायचं. तिथे महाराजांना सांगायचे की स्वामी असं असं माझ्या या कामासाठी मी ही तुमची 21 गुरुवार मंडलची सेवा केली होती आणि नाही केली होती नाही, तुम्ही करून घेतली माझ्याकडून आणि ती सेवा त्याचं फळसुद्धा मला मिळालेलं आहे. आणि जरी तुम्हाला त्याचा अनुभव आला नसेल किंवा फळ मिळालं नसेल तर ते काम, ते जी काही इच्छा आहे ते लवकर पूर्ण होऊ दे, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू दे, तुमचं कृपाछत्र माझ्यावर राहू दे आणि जे काही माझं मागणं आहे ते पूर्ण होऊ दे, तुम्ही पूर्ण करा, अशी महाराजांना विनंती करायची आहे. बघा, काही गोष्टी काही वेळेला आपलं मागणं, आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपले भोगसुद्धा आडवे येत असतात आणि योग्य वेळ आली की त्या सेवेचं फळ आपल्याला महाराज भरभरून देत असतात. म्हणून लगेच सेवा केली आणि मला हे मिळालं नाही म्हणून आपण नाराज पण व्हायचं नाही. योग्य वेळ आली की महाराज देत असतात. आपलं काम आहे फक्त सेवा करणं आणि महाराजांच्यावरचा विश्वास जो आहे तो अढळ ठेवणं. तर अशा प्रकारे ही 21 गुरुवार मंडलची जी सेवा आहे तुम्ही नक्की करून बघा. 100% नव्हे 1001% तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणार. ही महाराजांच्याकडून तुम्हाला शाश्वती आहे. महाराज आपल्याला बघा, आपण एखादी सेवा करतो ना तर महाराज आपल्याला त्याचं फळ देत असतात. आपण तुम्ही म्हणताय ना की बाबा मला अनुभवच येत नाही, मी इतकी सेवा करतोय, पारायण करतोय, पण आपण जी सेवा केलेली असते ना ती महाराजांच्या खात्यामध्ये जमा होत असते आणि योग्य वेळ आली की आपल्याला महाराज इतकं भरभरून देतात की आपल्याला परत काही मागायची पण वेळ येत नाही, इतकं महाराज देत असतात. पण महाराजांना माहीत आहे की ती योग्य वेळ कधी आहे. आपल्याला जरी माहीत नसलं तरीसुद्धा महाराजांना माहीत आहे की योग्य वेळ कधी आहे. सो लगेच नाराज पण व्हायचं नाही, फक्त आपण सेवा निस्सीम भक्तीने करायची, निशंकपणाने सेवा करायची. सेवा कशी करायची, काय करायची तुम्हाला सगळं सांगितलं, तुमचे सगळे क्लिअर डाऊट म्हणजे डाऊट जे आहेत क्लिअर झाले असेल. जरी काही शंका मनात असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये विचारा, नक्कीच मी तुम्हाला त्याचा रिप्लाय करेन. तर अगदी छोटीशी माहिती होती आणि खूप सुंदर सेवा होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.